K N H News twenty-four.
तीन चोरटे बिहारला पळून जात असताना पुणे विमानतळावर अटक. स्थानिक गुन्हे शाखेची कौशल्यपूर्ण कारवाई, व्यापाऱ्यांना दिलासा. अहिल्यानगर शहरातील डी चंद्रकांत नावाच्या दुकानात घरफोडी करून सुमारे अडीच लाख रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेल्याप्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या प्रकरणी पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ गार्गे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक तांत्रिक विश्लेषण, गुप्त माहिती आणि बारकाईने तपास करत आरोपींचा शोध घेतला. तपासात समोर आले की आरोपी बिहारला पळून जाण्याच्या प्रयत्नात होते. पुणे विमानतळावर पोहोचले आहेत. पथकाने तात्काळ कारवाई करत पुणे विमानतळावरून खालील तीन चोरट्यांना अटक केली आहे. मेहताब उर्फ अयान उर्फ जल्ला शेख, वय वीस, राहणार पुणे. अशफाक दिला दिलशाह शेख, वय एकोणीस, राहणार काळेवाडी, पुणे. निसार अली नजर मोहम्मद, वय छत्तीस, मूळ राहणार उत्तर प्रदेश, सध्या पुणे. ही कारवाई सी I S F निरीक्षक रुपाली ठोके व नियंत्रण कक्ष अधिकारी दीपक वाघमारे यांच्या सहकार्याने पार पडली आहे. चौकशीत आरोपींनी अहिल्यानगरसह पुण्यातील अन्य घरफोड्यांची कबुली दिली असून यातील एक आरोपी खुनाच्या गुन्ह्यात नुकताच जामिनावर बाहेर आला आहे. विशेष म्हणजे चोरीचा काही मुद्देमाल आरोपींनी बँक खात्यात ऑनलाईन ट्रान्सफर केल्याची माहिती मिळाली आहे. पोलिसांनी घटनास्थळी आरोपींना नेऊन चोरीचा सखोल तपास करत गुन्ह्याचे संपूर्ण नियोजन उघड केले आहे. या कामगिरीमुळे व्यापाऱ्यांमध्ये मोठा दिलासा व्यक्त होत आहे. ही यशस्वी कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ व इतर कर्मचाऱ्यांनी अत्यंत कौशल्याने पार पाडले आहे. K N H news twenty फोरसाठी राजेंद्र सूर्यवंशी.